रोहित पवार यांनी विधानसभेत तरुणांचे गरिबांचे प्रश्न मांडून शिंदे सरकारच्या दोनशे आमदारांची बोलती बंद केली गेल्या नऊ दिवसात विधानसभेत कोणाचा प्रश्न सुटला शेतकऱ्यांचा सुटला नाही विद्यार्थ्यांचा सुटला नाही आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही बेरोजगारीवर चर्चा नाही मग नऊ दिवस शिंदेंनी काय केलं मराठवाडा नाही विदर्भ नाही पश्चिम महाराष्ट्र नाही कुठल्याच भागावर चांगला पॉलिसी निर्णय झाला नाही मग इथं विधानसभेत टाइमपास करायला येता का असं म्हणत रोहित पवार यांनी त्यांचे काका अजित पवारांचं नाव न घेता सुनावलं कॉन्ट्रॅक्ट भरती जी आर मागे घ्या सांगितलं त्याने तो जी आर मागे घेतला युवांचं प्रेशर होतं पण अध्यक्ष महोदय मागच्या दरवाजाने अजून कॉन्ट्रॅक्ट भरती चालू आहे तर दिवसाला चाळीस लहान बालक आज मरत आहेत ह्याला जबाबदार कोण अध्यक्ष महोदय ह्याला सरकार जबाबदार नाही का अध्यक्ष महोदय ह्याला मंत्री जबाबदार नाही का तर गेल्या नऊ दिवसामध्ये कोणाचा प्रश्न सुटलाय शेतकऱ्याचा सुटला नाही विद्यार्थ्यांचा सुटला नाही स्पर्धा परीक्षा देणाऱ्या मुलाचा तिथं सुटलेलं नाही अध्यक्ष महोदय बेरोजगारीचा मुद्द्यावर चर्चा अजिबात झाली नाही अध्यक्ष महोदय मग चर्चा कशावर झाली कशावर मार्ग निघाला अध्यक्ष महोदय विदर्भ नाही मराठवाडा नाही पश्चिम महाराष्ट्र नाही कुठल्याच महाराष्ट्रातल्या भागावर एखादा पॉलिसी निर्णय या अधिवेशनामध्ये झालेला नाही मग अध्यक्ष महोदय इथं आपण काय टाइमपास करण्यासाठी येतो का म्हणतील की आम्ही राजकारणाबद्दल जास्त वाचतो आमची कुठली बातमी लागली का हे आम्ही बघतो पण तुम्ही सामान्य कुटुंबातल्या लोकांना जर विचारलं की तुम्ही कशा बातम्या वाचतात एक तर राजकारण इतक्या खालच्या लेवलला गेलं त्यामुळे ते राजकीय बातम्या तर वाचणार नाहीत पण ते कुठल्या वाचतात किंवा कुठं क्राईम वाढलाय का दैनंदिन जीवनामध्ये त्यांना कुठं कुठं प्रभाव येऊ शकतो त्यांना अडचणी येऊ शकतात अशा प्रकारच्या त्या बातम्या अध्यक्ष महोदय ते वाचतात अध्यक्ष महोदय ह्युमन ट्रॅफिकिंग म्हणजे माणसाचा खरेदी विक्रीचा व्यवहार महाराष्ट्र हा दुसऱ्या नंबरला अध्यक्ष मोदय याच्यामध्ये आपण जर बघितलं दंगलीच्या बाबतीत महाराष्ट्र एक नंबरला आहे अध्यक्ष मोदय चोरीच्या बाबतीत महाराष्ट्र एक नंबरला आहे आणि मी चोरी म्हणजे सामान्य लोकांची जी चोरी होती ती म्हणतो आमदाराच्या चोरी आणि पार्टीच्या चोरी बद्दल अध्यक्ष मोदे मी इथं कुठेही म्हणत नाही त्याच्याच बरोबर दरोड्याच्या बाबतीत अध्यक्ष मोदय आपण एक नंबरला आहे म्हणजे विकासाच्या बाबतीत महाराष्ट्र कुठेही दिसत नाही पण या चोरीच्या बाबतीत नाही तर अन्यायाच्या बाबतीत महाराष्ट्र या देशामध्ये एक नंबरला जाताना अध्यक्ष महोदय आपल्याला दिसतं अतिशय भीतीदायक ही परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय आज जर आपण बघितलं तर पोलीस मोठ्या प्रमाणात व्ही आय पी लोकांना दिलं काही आमदारांना दीडशे दीडशे कोटी रुपयाचा खर्च फक्त आमदार सुखरूप ठेवण्यासाठी केला जातो आणि मग हा लोड या पोलिसांवर आल्यामुळे कुठेतरी येत्या काळात अध्यक्ष महोदय हे अध्यक्ष महोदय बोलू द्या काल सुद्धा बोलून दिलं नाही अध्यक्ष महोदय पाच मिनिटात विषय संपत अध्यक्ष महोदय आपण कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती काय येते कारण समाजा का समाजामध्ये जर फ्रस्ट्रेशन वाढत असेल तर अध्यक्ष महोदय फ्रस्ट्रेशन वाढण्याचं एक प्रमुख कारण काय ते बेरोजगारी हा एक मुद्दा अतिशय महत्वाचा आहे अध्यक्ष मोदय आपण इथं जे काम करतो नाही साध्या भाषेत बोलायचं झालं एका नेत्याच्या भाषेत बोलायचं झालं तर इथं जे दिवे आपण लावतो ते दिवे लावल्यानंतर चांगलं काम केल्यानंतर गरिबाच्या घरी दिवे लागणार अध्यक्ष मोदय आपण जर कामाच्याबद्दल बोललो नाही ते इन्व्हेस्टमेंट राज्यामध्ये जे येते अध्यक्ष मोदय याच्यामध्ये उत्तर प्रदेशमध्ये त्रेचाळीस हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट आली एका वर्षामध्ये ते सुद्धा बँकेने आरबीआयचं रिपोर्ट आहे त्यानंतर गुजरातमध्ये सदोतीस हजार त्यानंतर ओडिशामध्ये अकरा हजार आणि महाराष्ट्रामध्ये किती आठ हजार कोटी अध्यक्ष मोदय याच्यावर जर आपण काम करणार नसेल तर मग बेरोजगार युवा उद्या जाऊन फ्रस्ट येऊन जर चुकीच्या मार्गाने गेलं तर त्याला जबाबदार सरकार असणार आहे अध्यक्ष मोदय आजच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर आपण अपन, आपल्या राज्यावर कमी आणि दुसऱ्या राज्यावर विकास तिथं व्हावा यासाठी जास्त प्रयत्न करतोय अध्यक्ष महोदय आम्ही जेव्हा युवा संघर्ष यात्रेमध्ये चालत होतो तिथं एका वडापाव तळणाऱ्या एका व्यक्तीला आम्ही भेटलो अध्यक्ष महोदय पन्नास वय त्याचं त्याला विचारलं तू काय करतो तो म्हणतो माझा हा व्यवसाय जो मुलगा काय करतो तो इंजिनियर झाला आता काय करतो दोन वर्ष त्याली प्रयत्न केले पण आता तो मला वडापाव बनवण्यासाठी मदत करतो अध्यक्ष महोदय हा चौथी पास पालक तो जर त्याच्या मुलाला कष्टातून दोन तीन लाख खर्च करून जर तिथं शिकवत असेल इंजिनियर बनवत असेल आणि तेवढा खर्च करून सुद्धा जर चौथी पास झालेल्या एका व्यक्तीसारखंच त्याला काम कर, करावं लागत असेल तर अध्यक्ष महोदय या रोजगाराच्या बाबतीत नक्कीच आपल्याला लक्ष देण्याची अध्यक्ष महोदय दे जरूर अध्यक्ष महोदय आम्ही जेव्हा मुद्दा याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेचा मांडला मध्ये नोकरी मिळत नसेल तर स्पर्धा परीक्षेसाठी प्रयत्न केला जातो तेव्हा सरकार म्हणते आजची पिढी सिरियस नाही अध्यक्ष महोदय एक व्यक्ती मला भेटला त्यांनी मला सांगितलं की जे सरकार हजार रुपये जे आमच्याकडनं घेते एक पेपर देण्यासाठी ते हजार करत करत मी पंधरा हजार रुपये खर्च केला माझ्या आईली स्वतःच शेवटचा दागिना म्हणजे मंगळसूत्र विकलं आणि त्यानंतर मला आता हजार रुपये दिलेले अध्यक्ष महोदय जर हा मुलगा उद्या तलाठी होऊ शकला नाही अधिकारी होऊ शकला नाही का पेपर फुटत आहेत मग हा मुलगा काय करणार आपल्या आईली एवढं प्रयत्न करून मंगळसूत्र विकून सुद्धा मला जर शिकवत असेल मला काहीच करता येत नाही तर हा दुसऱ्या कुठल्या तरी मार्गाला जाऊ शकतं त्यामुळे कृपा करून या सरकारला आम्ही विनंती करतो अनेक वेळा केली ते हजार रुपये जे तुम्ही सामान्य कुटुंबातल्या लोकांकडून वसूल करताय ते कुठेतरी माघार घ्या आणि जे काय प्रलंबित भरती ही या राज्या सरकारमध्ये आहे ती कुठे ना कुठेतरी कन्क्लूड कन्क्लूड करतो पेपर फुटीच्या बाबतीत कायदा व्हावा यासाठी आम्ही मुद्दा मांडला मुख्यमंत्री साहेबांना भेटलो आता त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं तीन महिन्यामध्ये एक शिष्टमंडळ लागू करायला काय हरकत आहे याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी पुढाकार घेणं अतिशय महत्वाचं आहे अध्यक्ष महोदय शिक्षक भरतीच साठ हजार भरती बाकी आहे इथं मंत्री महोदय धडधडीत खोटं बोलतात ऑक्टोबर महिन्यापर्यंत आम्ही सगळी भरती पूर्ण करू असं सांगतात अध्यक्ष महोदय भरती प्रक्रिया सुरू पण नाही झाली तिथं रोस्टर सुद्धा झालेलं नाही अध्यक्ष महोदय जर इथं मंत्री खोटं बोलत असतील त्या मंत्र्यांना आम्ही विनंती करतो जर गुणवत्ता या शाळेची आपल्याला ठेवायची असेल जिथे गरिबाची पोरं शिकतात शिक्षक भरती आणि प्राध्यापक भरती अध्यक्ष अध्यक्ष महोदय कन्क्लूड करतो कन्क्लूड करतो आम्ही जेव्हा युवा संघर्ष यात्रा काढली तेव्हा कॉन्ट्रॅक्ट भरती जी आर मागे घ्या सांगितलं त्याने तो जी आर मागे घेतला युवांचं प्रेशर होतं पण अध्यक्ष महोदय मागच्या दरवाजाने अजून कॉन्ट्रॅक्ट भरती चालू आहे बावनकुळे साहेबांनी सरकारचं तिथं अभिनंदन केलं जेव्हा जे शिक्षक रिटायर झाले त्यांना इथं विदर्भामध्ये तिथं त्यांना शिक्षक भरतीच्या माध्यमातून टेम्पररी वर घेतलं गेलं अध्यक्ष महोदय तुम्ही कॉन्ट्रॅक्ट भरतीवर मागून चालू ठेवणार असाल तर हे कितपण योग्य आहे अध्यक्ष महोदय जाता जाता फक्त एकच सांगतो अध्यक्ष महोदय आपण क्राईम बद्दल जेव्हा बोलतो तेव्हा कुणी कोणाचा मर्डर केला चोरी केला ह्याच्याबद्दल बोलतो अध्यक्ष महोदय आरोग्य विभागामध्ये आज आपल्या राज्यामध्ये परिस्थिती बघितली तर दिवसाला चाळीस लहान बालक आज आहेत ह्याला जबाबदार कोण अध्यक्ष महोदय ह्याला सरकार जबाबदार नाही का अध्यक्ष महोदय ह्याला मंत्री जबाबदार नाही का अध्यक्ष महोदय नागपूरची आरोग्याची परिस्थिती आज बघितली तर औषधं नाही प्रेग्नेंट महिलांना द्यायला औषध लहान पोरांना द्यायला औषधं नाही जर ही औषधं नाही मिळाली तर ह्याला जबाबदार कोण कोणाचा गरीबाचा मृत्यू झाला तर अध्यक्ष महोदय दुसऱ्या दिवशी काम करण्यासाठी बाहेर पडावं लागतं श्रीमंताचा एक व्यक्ती आजारी पडला तरी दहा दहा दिवस सुट्टी आपण काढतो अध्यक्ष हो मोदय मग ह्याच्यावर कोण बोलायला तयार नाही अध्यक्ष महोदय ह्याच्यामध्ये हो जर एखाद्या गरीब माणसाचा मृत्यू झाला तर त्याला सरकार जबाबदार असावं ते सुद्धा एक क्राईम आहे अध्यक्ष हो महोदय त्यामुळे आरोग्य व्यवस्था आपल्या या राज्यामध्ये अतिशय चुकीच्या पद्धतीची आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी आपल्याला लक्ष घालण्याची जरूरत आहे आणि जाता जाता अध्यक्ष मोदय मी एवढंच सांगतो की काल पण आम्हाला बोलायचं होतं बोलून दिलं नाही अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं तर गेल्या नऊ दिवसामध्ये कोणाचा प्रश्न सुटलाय शेतकऱ्याचा सुटला नाही विद्यार्थ्यांचा सुटला नाही स्पर्धा परीक्षा देणाऱ्या मुलाचा तिथं सुटलेलं नाही अध्यक्ष महोदय बेरोजगारीचा मुद्द्यावर चर्चा अजिबात झाली नाही अशा वर्कर अंगणवाडी सेविका ह्याच्यावर चर्चा नाही अध्यक्ष महोदय मग चर्चा कशावर झाली कशावर मार्ग निघालाय कशावर एखादी योजना सरकारने आणली एखाद्या पॉलिसी निर्णय झालाय का त्याच्यावर योग्य अशी चर्चा झाली आहे का अध्यक्ष महोदय विदर्भ नाही मराठवाडा नाही पश्चिम महाराष्ट्र नाही कुठल्याच महाराष्ट्रातल्या भागावर एखादा पॉलिसी निर्णय या अधिवेशनामध्ये झालेला नाही मग अध्यक्ष महोदय इथं आपण काय टाइमपास करण्यासाठी येतो का अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थाने कुठेतरी पॉलिसीवर चर्चा झाली पाहिजे काहीतरी निर्णय या सरकारने घेतला पाहिजे आणि बोलत असताना जेव्हा मंत्री संपला विषय मंत्री बोलत असताना कुठेतरी खोट न बोलता मुद्द्यावर बोलण्याची जरूरत आहे अध्यक्ष महोदय हे असंच चाललं तर एक असंविधानिक शब्द इथं आम्हाला वापराव लागेल की निर्लज्जपणा या अधिवेशनामध्ये जो आपण करत आहोत सगळेच मिळून हा कुठंतरी थांबला बाहेर आणि हा जर नाही थांबला जसं मंत्री महोदय तिथे म्हणाले मुख्यमंत्री म्हणाले डू ऑर याच्यामध्ये आपण काहीच जर डू करणार नसेल तर काहीच नसेल तर गरीबच श्रीमंतला काही होणार नाही त्या मी कृपा करून आपल्या माध्यमातून सरकारला सांगतो या विविध विषयावर कुठेतरी बोललं गेलं बाहेर वेळ नसल्यामुळे अनेक मुद्दे मांडायचे होते पण ते मांडता आले नाही उद्या तुम्ही शेवटचा दिवस आहे तेव्हा संधी द्याल अशी अपेक्षा करतो आणि या जो काही विरोधी पक्षाने अंतिम आठवडा प्रस्ताव आलाय त्याला पाठिंबा देत कुठेतरी मोठा बदल येत्या काळामध्ये मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री स्वतःची घर भरायला आहेत शशी सावंत म्हणतात पुढील निवडणुकीमध्ये असा लोकप्रतिनिधी असावा रघुनाथ लाड म्हणतात विकासाच्या मुद्द्यावर बोलणाऱ्या आमदारांना बोलू दिले जात नाही मग अधिवेशन नक्की घेता कशासाठी दिलीप चौधरी म्हणतात वा दादा या तिने हरामखोरांची चांगली काढली माधव सरडे म्हणतात मंत्रिमंडळ सगळे गंमत मज्जा करायला येतात नागपूरमध्ये फिरायला येतात सरकारी खर्चातून जनतेच्या पैशातून मज्जाच करायचं त्यांना काय देणं घेणं व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद